मंडळी, जसा एखादा माणूस नगरसेवक किंवा आमदार झाल्यावर मोठमोठ्या गाड्या घेऊन फिरत असतोय की नाही, ज्याची जास्त चांगली गाडी त्याचीच भागात चर्चा असते. हो, आपल्या हिरो हिरोईनचं पण तसंच आहे, ज्याची जास्त चांगली गाडी त्याच हिरोची जास्त चर्चा असते. पण विषय जेव्हा आमच्या गावाकडचा येतोय की नाही, तेव्हा आमच्या गावाकडे असं नाही. गावाला दोनच गोष्टी फेमस आहेत, एक म्हणजे चिरेबंदी वाडा आणि दुसरा म्हणजे बैलगाडा. आता याच बैलगाडा क्षेत्रात एक चटणी भाकरीवर तयार झालेला पलवानाचं नाव आहे Gharnikicha Raja. याच घरनिकीच्या राजाबद्दल आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी तुषार खडे आणि तुम्ही पाहताय ढिंच्याक मराठी यूट्यूब चॅनल. मंडळी, मोठमोठ्या शहरामध्ये जसं श्रीमंतांच्या पोरांना मर्सिडीज, BMW अशा गाड्या पळवायचा नाद असतो की नाही, तसं आमच्या गावाला नाही. गावाला पोरांना नाद आहे तो बैलगाडी पळवायचा. याच बैलगाडी पळवायच्या नादातून तयार झालेला एक चटणी भाकरीवरचा हा पैलवान Gharnikicha Raja. या राजाचा जन्म मूळचा सांगली जिल्ह्यातल्या घरनिकी गावचा. बाळासाहेब माने यांच्या घरच्या गाईला राजाचा जन्म झाला. सुरुवातीपासूनच राजाला एकाच कासऱ्याची सवय होती. बाळासाहेब माने यांची बैलगाडी क्षेत्रातली ही जवळपास तिसरी पिढी. बाळासाहेब माने यांनी राजाला अगदी आपल्या घरच्या मुलासारखा सांभाळलाय. आज राजाचं वय जवळपास 3 वर्ष आहे. मंडळी, राजाला कोणत्याही प्रकारची विशेष अशी शिकवण दिली नव्हती. घरच्या दुसऱ्या एका बैलाबरोबरच राजाने शर्यतीचा सराव केला होता. राजाची पहिली शर्यत झाली ती वाजेरीच्या मैदानात. या मैदानातून सुरू झालेला हा प्रवास पुढे राजाने पहिला फायनल केला तो म्हसवड जवळच्या पुळकोटीच्या मैदानात. मंडळी, बाळासाहेब माने यांची परिस्थिती पहिल्यापासून गरिबीचीच होती. स्वतः चटणी भाकरी खाऊन उदरनिर्वाह करणारा हा परिवार राजाला अगदी त्यांच्या मनापासून त्यांनी शर्यतीचा नाद जोपासला होता. राजाला घडवण्यात राजाची मालकीण वनिता बाळासाहेब माने यांचा सुद्धा मोठा वाटा आहे. राजाच्या या शर्यतीसाठी बाळासाहेब माने यांनी आतापर्यंत स्वतःच्या घरच्या 2 चारचाकी गाड्या, एक ट्रॅक्टरची ट्रॉली, जवळपास 20 ते 25 मेंढरं विकून हा शर्यतीचा नाद जोपासलाय. केलेल्या कष्टाचं चीज झालं आणि या राजाला जवळपास कोटभर रुपयांची मागणी सुद्धा आली. अहो, कोटभर रुपये म्हणजे तुमच्या BMWच्या किमतीपेक्षा जास्त सुद्धा हा राजा महाग आहे. पण किती जरी पैसे आले तरी राजाला विकणार नाही असं राजाच्या घरच्यांनी फिक्स करून टाकलंय. सुरुवातीच्या काळात या राजाला वडकी गावच्या गणा यांनी शर्यतीचे धडे दिले. राजा तोंडावर निकाल घेण्यासाठी भागात प्रसिद्ध आहे. राजाचं अजून एक वैशिष्ट्य आहे, राजा ज्या ज्या बैलासोबत पळतो त्या बैलाप्रमाणे राजा पळत असतो. म्हणजे सोबतचा बैल जर राजाच्या मापात पळत असला तर राजा जास्त पळतो आणि सोबतचा बैल समजा राजापेक्षा थोडा कमी पळत असला तर त्याला समजून घेत त्याच्याबरोबर हा राजा पळतो.
हे राजाचं एक वेगळं वैशिष्ट्य नेहमी चर्चेत राहिले. आता बोलूया या राजाच्या खुराकावर. घरनिकीच्या या राजाला कोणताही स्पेशल खुराक नाही. साधारणतः 10 ते 12 चपात्या होतील एवढेच उडीद डाळीचे गोळे राजाला चारले जातात. याचबरोबर कधी कधी राजाच्या या आवडीच्या मकाच्या कणसाचा पाला राजाला दिला जातो आणि मग सोबत असतो तो सर्व जनावराला देतात तो नियमित चारा. अशाच या राजाचा अजून एक किस्सा सांगतो. पाठीमागं कोरेगावचं म्हणजे सातारा जिल्ह्यात मैदान होतं. या मैदानाच्या थोडे दिवस आधीच राजा अचानक आजारी पडला. मग काय, विरोधकांना एवढंच पाहिजे असतं. विरोधकांनी सगळीकडे चर्चा उठवल्या. राजा आता कोरेगावात गट सुद्धा पास होत नसते. पण विरोधकांच्या याच अफवांना पाणी पाजत राजा कोरेगावच्या मैदानात आला सुद्धा आणि रीतसर सर्व फेरे पळून फायनलला शेवटच्या पावलात निकाल घेऊन राजानं एक नंबर केला सुद्धा. मंडळी, सुरुवातीच्या काळात एवढी भरपूर मैदानं फायनल करणारा हा राजा प्रसिद्धीपासून मात्र अंधारातच होता. राजा दिसायला चांगलाच नाही, राजा बैल फायनलला पोहोचतच नसतो, अशा वेगवेगळ्या अफवा सुरुवातीला राजाबद्दल पसरल्या. याच गोष्टीचा फायदा घेत राजाच्या विरोधकांनी राजाच्या मालकाला चिडवायला सुरुवात केली. पण गेल्या 2-3 वर्षात कित्येक मैदानात गुलाल घेत राजानं ह्या टीका करणाऱ्यांचं तोंड बंद करायचा कार्यक्रम केला आहे. याच राजाच्या पडत्या काळात राजाला 3 बैलांची महत्वाची मदत झाली. यातला एक मासाळचा चिक्या, दुसरा वाईचा रायफल 8181 आणि तिसरा सप्त हिंदकेसरी भारत. या 3 बैलांनी राजाला पडत्या काळात भरपूर मदत केली. राजाचे मालक सांगतात की रात्रीच्या 12ला सुद्धा या बैलांसाठी ते राजाला घेऊन हजर आहेत. मंडळी, अत्यंत गरिबीत सुरुवात झालेल्या याच राजाने गतवर्षी पुसेगाव येथे साहिल हेमंत फुलेरो साहिल प्रतिष्ठान द्वारली यांच्या हिंदकेसरी हरण्यासोबत संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या व संपूर्ण महाराष्ट्रात बैलगाडी क्षेत्राची पंढरी म्हणून ओळखले जाणाऱ्या पुसेगाव मैदानात हिंदकेसरी होण्याचा मान याच राजानं पटकावला आहे. मंडळी, राजाला हिंदकेसरी झालेला पाहून जो जल्लोष असतो तो जल्लोष संपूर्ण घरनिकी गावातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात राजाच्या या यशाच्या बद्दल राजाला सर्वांनी शुभेच्छा दिल्या. राजाच्या मालकाला जवळपास तासभर खांद्यावर मिरवत राजाच्या चाहत्यांनी मिरवणूकच मैदानात काढली. नुकताच झालेल्या जुन्या बैलपोळा हिंदकेसरी माळशिरस मैदानात संग्राम पाटील यांच्या हिंदकेसरी तेजाबरोबर चौथ्यांदा हिंदकेसरी होण्याचा मान या राजाने पटकावलाय. फक्त एवढंच नाही तर सलग 5 मैदानात हिंदकेसरी गुलाल घेत राजाने आगळा वेगळा विक्रम त्याच्या नावावर केलाय. मित्रांनो, या बैलगाडी शर्यतीत जेवढी गाडी महत्वाची ना तेवढाच महत्वाचा असतो तो ड्रायव्हर. आणि याच राजाची गाडी चालवायला नेहमी असतात ते अच्युत ड्रायव्हर रेठरेकर. अच्युत ड्रायव्हर सांगतात की राजाची गाडी जेवढी चालवेल तेवढाच त्यांना आनंद होत असतो.
मंडळी, राजा आजपर्यंत नवम हिंदकेसरी बकासूर, याचप्रमाणे स्वर्गीय कैलासवासी रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा, राहुल पाटील यांचा मथुर, वाईकरांचा रायफल, भारत, हिंदकेसरी हरण्या, वडकीकरांचा कॉकटेल अशा विविध नामांकित बैलांच्या बरोबर हा बैल पळालेला आहे. याच राजाने नेवरी मैदान विटा, आमदार केसरी मोळ, हिंदकेसरी मैदान पुसेगाव, हिंदकेसरी मैदान माळशिरस, भवानवाडीचं मैदान, त्याचबरोबर जोया फाउंडेशन मैदान, अजितदादा केसरी बारामतीचं मैदान अशा जवळपास 30 ते 35 ठिकाणी राजाने एक नंबर केलाय. या राजाचं फक्त घरनिकीतच नाही तर राजाचा चाहता वर्ग पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर याचप्रमाणे मुंबई भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो. याच राजाच्या चाहत्यापैकी एक जणानं हे काढलेलं छायाचित्र खूप प्रसिद्ध सुद्धा झाले. मंडळी, अशाच या राजाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. याचप्रमाणे अशीच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी ढिंच्याक मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.